अखिल भारतीय बंजारा आरक्षण समितीचे जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन. महाराष्ट्रातील बंजारा तत्सम जमातीला अनुसूचित जमातीच्या यादीत स्वतंत्रपणे समाविष्ट करण्याबाबत अखिल भारतीय बंजारा आरक्षण समिती, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. समितीने मांडलेल्या मागणीनुसार सेंट्रल प्रोव्हिन्स बेरार यांच्या शिफारशी आणि हैदराबादच्या गॅझेटनुसारच अधिसूचना निर्गमित करण्यात यावी. तसेच तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक, बापट आयोग व अन्य आयोगांनी दिलेल्या अहवालांचा विचार करून संविधानाच्या अनुच्छेद 342 नुसार अनुसूचित जमातीतील टक्केवारीत बंजारा तत्सम जमातीचा स्वतंत्र समावेश व्हावा, अशी मागणी देखील करण्यात आली. समाज बांधवांनी अपेक्षा व्यक्त केली आहे की राज्य शासनाने तातडीने केंद्र शासनाकडे स्पष्ट शिफारशी करून प्रलंबित प्रश्न मार्गी लावावा. या प्रसंगी यावेळी कल्पना जगदीश पांडे, अरुण राठोड, सुरेश राठोड, ॲडव्होकेट कीर्ती राठोड, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर राठोड, ॲडव्होकेट सुनीता चव्हाण तसेच समस्त बंजारा समाज समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
नमस्कार, मी गोर लमाण बंजारा कल्पना जगदीश पांडे, कल्पना गुलाबसिंग चव्हाण. आज आम्ही इथे समस्त गोर बंजारा बांधवाचे महिला आणि पुरुष समस्त समाज इथे जमलेला आहे. आज पूर्ण राज्यभर, देशभर हैदराबाद गॅझेटप्रमाणे बंजारा समाजाचा ॲक्च्युली 1920च्या काळामध्येच तो STमध्ये समावेश झालेला आहे. ब्रिटिशांनी खूप प्रकारे त्रास दिलेला आहे या बंजारा समाजाला. त्यांनी बंजारा समाज हा लदणी करून करून बैल आणि घोड्यांवर प्रत्येक प्रकारचा व्यापार करून प्रत्येक समाजाला सर्व गोष्टी व्यापाराच्या माध्यमातून पुरवत होता. परंतु ह्या बंजारा समाजाची ही कामगिरी ब्रिटिशांना देखील फावली नाही. मग ब्रिटिशांनी यांना कसं कमी पाडायचं, कसा यांना त्रास द्यायचा, म्हणून यांची लदणी थांबवण्यासाठी त्यांनी रेल्वे सुरू केली 1853ला. असो, तो पाठीमागचा इतिहास आहे, पण आज काळाची गरज वेगळी आहे. आम्हाला कोणाचंही आरक्षण न तोडता हैदराबाद गॅझेटप्रमाणे गोर, लमाण, बंजारा या जातीचा समावेश STमध्ये व्हावं आणि आमचं आरक्षण जे आहे ते ह्या महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारबरोबर विचारविनिमय करून, संगनमत करून ह्या समाजाला आज काळाची गरज आहे न्याय देण्याची, तर आम्ही सर्व आमच्याच न्याय हक्कासाठी एकत्र जमलेलो आहोत. कोणाचाही न्याय आम्हाला हक्क हिसकावून घेण्याचा अजिबात रस नाही. जेणेकरून आम्ही तर संपूर्ण दलित, आदिवासी, भटके, तृतीयपंथी, मुस्लिम, शीख, ईसाई या सर्वांसाठी काम करणारी आज आमची ही संघटना आहे. पण आज आम्ही केवळ फक्त बंजारा समाजाचं STमध्ये आरक्षण व्हावं असं आम्ही शासनाला, मुख्यमंत्री असतील, प्रधानमंत्री असतील, यांनी त्वरित याच्यावर जसं आरक्षण यांनी द्यायची सुरुवात केली आहे, ते STमध्ये आम्हाला आरक्षण मिळावं, हे आमचं आज नम्र निवेदन आहे. तेच निवेदन आम्ही आज कलेक्टर साहेबांना द्यायला इथे आलेलो आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बंजारा, बंजारा समाज की जय, सेवालाल, सामकी याडी की जय, गोर लमाण बंजारा की।
या ठिकाणी मी सगळ्या बंजारा समाजातर्फे निवेदन देतो सरकारला. आम्ही या ठिकाणी एकत्र याच्यासाठी जमलेलो आहोत. बंजारा समाज हा आधीपासून, पूर्वीपासून प्रत्येक राज्यासाठी आणि प्रत्येक समाजासाठी कार्य करत आलेला एक समाज आहे. आणि या ठिकाणी आमची एकच मागणी आहे की आत्तापर्यंत आम्ही समाजामध्ये जे काही कार्य केलं, जे काही सरकार केलेले आहेत, त्याबद्दल आमचं आरक्षण काही राज्यांमध्ये ST कास्टमध्ये मोडलं जातं, काही ठिकाणी SCमध्ये मोडलं जातं. आणि आम्ही पूर्वीपासूनच दलित समाज असल्यामुळे आम्ही आमच्या आरक्षणासाठी आज इथं उपस्थित झालेलो आहोत. आणि भारतीय संविधानाप्रमाणे आर्टिकल 19प्रमाणे प्रत्येकाला राईट्स आहे आपल्या रिलिजनप्रमाणे आणि एक आरक्षणाची मागणी करतोय या संविधानाच्या अनुच्छेदप्रमाणे. तर आमची एकच विनंती आहे सरकारला की आमचं आरक्षण समाजातर्फे आम्हालाही ST कास्टमध्ये मोडण्यात यावं. आमच्या आरक्षणमध्ये आम्ही कोणत्याही आरक्षणाला हात न लावता आम्ही फक्त आमच्या हक्कासाठी आज इथं उपस्थित झालेलो आहोत.
प्रत्येक ठिकाणी रास्ता रोको, कधी आंदोलन, कधी काही कार्यक्रम लेरे जाय. आपण नाशिकेमध्ये सारी समस्त बंजाराना आपणो मतभेद न सारी विसरता, मतभेद विसरतानी आपणे समाजेर सारी एकत्र मोर्चा काढेर छ आपणेन. ये मोर्चा हेसु आज आपण सांजेर शासकीय विश्रामगृहेन आढावा बैठक ले मेले छा. सारी येन होत आपण सारी आज सांज 5, 5:30 वाजे जमा हेणो आणि 18 तारीखेन आपणे नाशिकेमाई मोर्चार भव्य दिव्य तयारी करणो. आणि आब जर न जागे तो कनाई जागे आळे कोनी भाई. आब आपण एकच प्रत्येक वेळेस सारी समाज कच, आब आपण केरो, हम भी आया लाखेती आणि बाकी समाज भी देखिया बाकीती. आब कोनी तो कनाई कोनी. एक दन समाजे सारू म भी आरो छू, तम भी आओ. सारीन जय सेवालाल.
जय सेवालाल.